या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा TET पेपर 1 आणि पेपर 2 2013 ते 2021 प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आणि वर्गीकरण या पुस्तकांचा सारांश पाहणार आहोत. या पुस्तकामध्ये 2019च्या परीक्षेत 134 पेक्षा अधिक आणि 2021च्या परीक्षेत 150 पेक्षा अधिक प्रश्नांचा संदर्भ दिला आहे. लेखक अजित कुमार यांनी संपादित केलेले हे पुस्तक TET परीक्षेसाठी तयारी करण्यात विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या Sachin k book review YouTube चॅनलवर. आज आपण एक अतिशय उपयुक्त पुस्तकांचा सारांश पाहणार आहोत, ज्याचे नाव आहे TET पेपर 1 आणि पेपर 2 2013 ते 21 प्रश्नपत्रिका विश्लेषण व वर्गीकरण. हे पुस्तक शिक्षक पात्रता परीक्षा TET मध्ये तयारी करण्यात या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. या पुस्तकाचे संपादन अजित कुमार यांनी केले आहे. हे पुस्तक TET पेपर 1 आणि पेपर 2 मधील प्रश्नांचे सखोल विश्लेषण आणि वर्गीकरण देते. 2013 पासून ते 2021 पर्यंतच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास या पुस्तकात समाविष्ट आहे. यामध्ये परीक्षेत विचारलेल्या विविध प्रश्नांवर विषयांवर विशेष लक्ष केंद्रित केलेले आहे. या पुस्तकाची खासियत म्हणजे 2019च्या परीक्षेत 134 प्लस प्रश्न आणि 2021च्या परीक्षेत 150 प्लस प्रश्नांचा संदर्भ दिला आहे. म्हणजे जर तुम्ही हे पुस्तक वाचले तर तुम्हाला या 2 वर्षांच्या परीक्षेसाठी भरपूर तयारी करता येईल. प्रत्येक विषयाच्या तात्पुरत्या आणि महत्त्वाचा अभ्यास या पुस्तकात सांगितलेला आहे. पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये आलेले गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, भाषा आणि विविध विषयांचे वर्गीकरण करून प्रत्येक विषयावरील प्रश्नांची सखोल चर्चा केली आहे. हे पुस्तक तुम्हाला परीक्षेच्या प्रश्नांच्या स्वरूपाची समज देईल. विशेष म्हणजे प्रश्न कसे विचारले जातात, कोणत्या विषयावर जास्त लक्ष केंद्रित करायचे आहे याची योग्य माहिती या पुस्तकातून मिळते. मित्रांनो, जर तुम्ही TET परीक्षेची तयारी करत असाल तर हे पुस्तक नक्कीच तुम्हाला मदत करेल. अजित कुमार सरांनी संपादित केलेले हे पुस्तक अभ्यासासाठी एक महत्त्वाचे साधन ठरू शकते. पुस्तक खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपली तयारी सुरू करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.